निर्भीड स्वराज्य टीव्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा आज आरक्षण मिळालं आहे काय निश्चित खूप आनंदाचा क्षण आहे सर्व मराठा बांधवांचं मी अभिनंदन करतो विशेष करून मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा यांचं आणि आपले मराठा संघर्ष योद्धा मनोजजी जरांगे पाटील यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो की यांनी याच्यातनं मार्ग काढला लाखो मराठा बांधव रस्त्यावर आले होते एक संघर्ष सुरू झाला होता पण याच्यातनं आज मार्ग निघालेला आहे आणि ये येणाऱ्या काळात हे आरक्षण पक्क्या स्थितीत सगळ्यांना मिळेल सगळ्यांच्या समस्या दूर होतील अशी आशा व्यक्त करतो हे आरक्षण टिकवण्यासाठीच हे महायुतीचं सरकार इथे बसलेलं आहे मनोज जरांगे पाटलांनी जे ज्या मागण्या केलेल्या त्या सर्व मागण्या हे पूर्ण करण्यासाठी हे सरकार कटिबद्ध आहे आणि हे जे विरोधक आहेत हे महाविकास आघाडी सरकार असताना याच विरोधकांनी हे आरक्षण गमवलं होतं आणि मी सर्व मराठा बांधवांना हीच अपील करणार आहे की आता तरी खरे झारीतले शुक्राचार्य ओळखा ज्यांना मराठा आरक्षण मुळातच मिळू द्यायचं नाही आहे असेच लोक हे आता न्यायालयात जाणार आहे आणि यांना असं कुठंतरी वाटतं आहे की याचं कुठंतरी श्रेय एकनाथरावजी शिंदे यांना मिळेल भार या महायुतीला मिळेल हे यांना मिळवून देण्यासाठी हे काड्या कारणं यांनी सुरू केलेले आहे आणि यांचे सगळे प्रयत्न एकनाथरावजी शिंदेच्या नेतृत्वात आम्ही सगळे असफल करू बुलढाणा जिल्ह्यातील महत्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन विसरू नका आणि पेजला शेअर आणि लाईक करा स्वराज्य